नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. ही वेळ आहे सकाळची, म्हणजे साडेतीन वाजले होते आणि आज मंदिरमध्ये कार्यक्रम होता, तर त्यासाठी मला पूजेचं सगळं सामान नेऊन द्यायचं होतं. त्यामुळे मी आज साडेतीनलाच उठली आणि एकतर एकादशी पण होती, त्यामुळे घरच्या देवांची पूजा आरती सगळं करायचं होतं मला, त्यासाठी मी आज लवकर उठले. तर पहिले बाहेर निघाली तर खूप सारा अंधार होता, त्यामुळे मग मी सगळे घरातले कामं करून घेतले, झाडझूड, फरशा, घर झाडणे हे सगळे कामं करून घेतले. त्यानंतर मग अंगण झाडून अंगणात पाणी मारलं. नंतर मग आंघोळ केली आणि आंघोळ करून देवपूजा केली. देवपूजा करून छान तुळशीला पण दिवा लावा लावला. मेन दरवाजाजवळ दोन दिवे लावले छान. आणि नंतर मग आता देवाला फुले वाहायचे होते, परंतु बाहेर पाहिलं तर फुले थोडे उमलायचीच होती. कोणी म्हणतात की झाडाच्या कळ्या तोडू नये, त्यामुळे मग मी काही फुलं तोडलीच नाही. तर अशा प्रकारे पूर्ण माझे कामं झाले सकाळीचच. आणि आता मला जायचं होतं मंदिरमध्ये. आणि सगळ्यांना शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आज आहे देव उठणे एकादशी आज, तर त्यानिमित्त गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये चोवीस तासाचा अखंड जप आहे. आज सात वाजता सुरू होणार आहे, तर उद्या सात वाजता संपणार आहे. तर आता त्याचा अभिषेक होणार आहे, तर मी चालले अभिषेकाला. चला तर मग.
नमः. ओम सर्वज्ञाय नमः. ओम सच्चिदानंदाय नमः. ओम सामवेदाय नमः. ओम गुरुदेवाय नमः. ओम गुरुदेवाय नमः.
पूजेचं सर्व साहित्य सरांजवळ दिलं, पाणी, नारळ, हार, फूल, जे घटासाठी लागणारं साहित्य सगळं सरांजवळ दिलं, कारण त्यांनी आदल्या दिवशीच माझ्या घरी आणून ठेवलं होतं फ्रीजमध्ये ठेवायसाठी. आणि काही घरचं सामान द्यायचं होतं, अष्टदळ, आरतीचं ताट, फुलं वगैरे काही द्यायचे होते, तर ते सगळं सामान मी सरांजवळ आधीच दिलं. त्यानंतर मग मी घरची देवपूजा वगैरे केली आणि त्यानंतर मग मंदिरात आली. तर अभिषेक सुरू झाला होता, म्हणजे व्हायचा होता, परंतु मग मला मिळाला अभिषेक. अभिषेक झाल्यानंतर आरती केली आणि आरती झाल्यानंतर बरोबर सातला म्हणजे एकादशीच्या दिवशी सकाळी सात वाजेपासून तर दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सात वाजेपर्यंत गणगणगणात बोतीचा हा चोवीस तासाचा चोवीस तासाचा अखंड जप होता. तर अशा प्रकारे मग आरती केल्यानंतर मी घरी आली, कारण जपाचा टाईम माझा हा संध्याकाळचा होता, कारण सकाळी मला यांना डब्बा पण बनवून द्यायचा होता. त्यामुळे मग मी घरी चालले आले. आणि त्याच दिवशी मग आमच्या नणदबाई पण आल्या यांना ओवाळायसाठी लहानवाल्या. तर त्या ओवाळायच्या राहिल्या होत्या आणि मुलं पण ओवाळायची आहे, परंतु ते आता आज नाही ओवाळणार आहे, कारण दीपकचे पेपर असल्यामुळे तो नागपूरला गेला आहे. तर आता कोणत्या दिवशी ओवाळते वैष्णवी माहीत नाही आता, परंतु यांनी मग ओवाळून घेतलं दोघांना पण. बापूजी यायचे होते म्हणून पहिले यांना ओवाळून घेतलं आणि त्यानंतर मग यांना ओवाळल्यानंतर मग बापूजी आले. आणि मी मंदिरात गेले होते तर वैष्णवीनेच सगळा स्वयंपाक बनवला होता. आलू सगळ्या वांग्याची, मसाला वांग्याची भाजी, वरण भात, पोळ्या, कढी हा स्वयंपाक वैष्णवीने आणि हिमाने दोघींनी पण बनवून ठेवला. आणि अशा प्रकारे ओवाळणीचाही कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर मग आता आम्ही जेवण करणार आहोत. आता पहिले यांना दोघांना जेवण देऊन दिलं, बापूजीला आणि यांना. यांचे जेवण झाल्यानंतर मग आता आम्ही जेवण करणार होतो. तर रसगुल्ले हे विकतच आणले होते आणि यांनी दोघींनी सगळा स्वयंपाक केला होता. तर या जेवण करायला. अशा प्रकारे आजचा आमचा ओवाळणीचा आणि माझा माझी जपसेवा पण झाली मंदिरात. गणगणगणात भोवतीची एक घंटा सेवा देऊन आली मी आणि त्यानंतर आता जेवण करणार आहे आता. तर या जेवण करायला. अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.